जिल्हा परिषद नंदुरबार मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा धडगांव तालूका दौरा, आदर्श हरणखुरी गावात भेट. नंदुरबार जिल्ह्यातील धडगांव तालुक्यातील पर्यावरण व स्थानिक सहभागातून घडत असलेल्या आदर्श ग्रामविकास हरणखुरी इथं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांची भेट. नंदुरबार जिल्ह्याच्या डोंगराळ आदिवासी बहुल भागात वसलेलं हरणखुरी गाव सध्या ग्रामविकासाचं नवं आणि प्रभावी मॉडेल म्हणून पुढे येत आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नुकत्याच झालेल्या दौऱ्यानं या गावात सुरू असलेल्या पर्यावरण संरक्षण, महिला सबलीकरण आणि रोजगार निर्मितीच्या उपक्रमांना नवी दिशा आणि प्रेरणा दिली आहे. गावाच्या प्रवेशद्वारापासूनच या दौऱ्याचं स्वागत आदिवासी परंपरेने झालं. पारंपरिक ढोल वाद्यांचा गजर, निनाद, रंगीबेरंगी वेशभूषेतल्या महिला आणि मुलींचा उत्साह. हरणखुरीचं स्वागत म्हणजे एक जिवंत लोकसंस्कृतीचं दर्शन होतं. हा क्षण केवळ औपचारिक दौरा नव्हता, तर प्रशासन आणि जनतेमधील विश्वासाचं एक प्रतीक होतं. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सर्वप्रथम गावातील सामूहिक वन हक्क समितीच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या पर्यावरण संवर्धन उपक्रमांची पाहणी केली. वन हक्कांतर्गत गावाला मिळालेल्या जमिनीवर करण्यात आलेली झाडांची लागवड, संरक्षक कुंपण, जैवविविधता संवर्धन आणि जंगल पुनर्जीवनाचे प्रयत्न पाहून त्यांनी गावकऱ्यांच्या सहभागाचं विशेष कौतुक केलं. पर्यावरण आणि ग्रामीण विकास यांचा इथे एक सुंदर समन्वय पाहायला मिळाला. यानंतर डीएससी संस्थेच्या सहकार्यानं उभारण्यात आलेल्या वर्मी कंपोस्ट प्रकल्पाचं निरीक्षण करण्यात आलं. रसायनयुक्त शेतीकडे झुकणाऱ्या शेतकऱ्यांनी या प्रकल्पाचा उत्तम वापर करत उत्पादनाचा खर्च कमी केला असून आरोग्यदृष्ट्या फायदेशीर उत्पन्नात वाढ झाल्याचं निदर्शनास आलंय. महिला सक्षमीकरणाच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून महिला बचत गटांनी सुरू केलेला दालमिल प्रकल्प या दौऱ्याचा एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या प्रकल्पामुळे गावातील महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळाली असून त्या आता घरापुरत्या न राहता स्वतःच्या उद्योगातून गावाच्या अर्थव्यवस्थेत मोलाची भूमिका बजावत आहेत. महिलांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि कर्तृत्वाचा झळाळता अनुभव प्रत्येकाला जाणवला. गावात मनरेगा योजनेअंतर्गत राबवण्यात येणारं जलसंधारण, नाला खोलीकरण, समतल चर खोदकाम, डीप समतल चर खोदकाम आणि सीएफआर बांबू लागवडीसारखे उपक्रम यांची सखोल पाहणी करण्यात आली. या कामांमुळे पाणी साठवण क्षमता वाढली असून शेतजमिनींना सिंचनासाठी पाणी अधिक उपलब्ध झाल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या दौऱ्यात गावातील अंगणवाडी केंद्रालाही भेट देण्यात आली. पोषण आहार, शिक्षण, आरोग्य आणि बालविकासाच्या उपक्रमांची माहिती अंगणवाडी सेविकांना दिली. त्यांनी सादर केलेल्या कामगिरीचं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी विशेष कौतुक केलं आणि त्यांना बळ देण्याचं आश्वासन दिलं. यानंतर भुजगाव ग्रामपंचायत कार्यालयाला भेट देऊन विकास योजना, लोकसहभाग व नोंदी व्यवस्थापनाची माहिती घेण्यात आली. उपस्थित ग्रामसेवक व कर्मचाऱ्यांना उत्तम मार्गदर्शन करण्यात आलं. या दौऱ्यात अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुंटा ग्रामपंचायतीचा विशेष सहभाग दिसून आला. या ग्रामपंचायतीनं नियोजन, समन्वय आणि पाहणी यामध्ये आदर्श भागीदारीचं उदाहरण सादर केलं. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दौऱ्याच्या अखेरीस गावकऱ्यांशी थेट संवाद साधला, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ गावात पोहोचण्यासाठी प्रशासनाचं सर्वतोपरी सहकार्य राहील असं आश्वासन दिलं. त्यांनी गावाला जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करत हरणखुरीसारख्या गावांनी आदर्श मॉडेल उभं करावं अशी अपेक्षा व्यक्त केली.
हरणखुरी एक नव्या युगाचं आदर्श उदाहरण. या दौऱ्याच्या निमित्तानं हरणखुरी गावाने पुन्हा एकदा सिद्ध केलं की स्थानिक सहभाग, पर्यावरणाविषयीची जागरूकता, महिला सक्षमीकरण आणि प्रशासनाची सक्रियता यांचं योग्य मिश्रण असेल तर कोणतंही गाव आदर्श बनू शकतं. हरणखुरी आता नंदुरबारच्या नकाशावर केवळ एक गाव राहिलं नसून ते आदर्श ग्रामविकास केंद्र म्हणून एक नवा मार्ग दाखवत आहे. यावेळी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलं की हरणखुरी गावात येऊन मला खरोखर आनंद आणि समाधान वाटलं. इथल्या ग्रामस्थांचा सहभाग, महिलांचा आत्मविश्वास, तरुणाईची पुढाकार घेण्याची तयारी आणि पर्यावरणासोबत समरसून विकास साधण्याचा प्रयत्न खूप प्रेरणादायी आहे. गावाने एकत्रित विकासाच्या वाटचालीत आपली भूमिका अत्यंत जबाबदारीने पार पाडली. सामूहिक वन हक्क समितीचे सी एफ आर क्षेत्रातील काम, महिला बचत गटांचे उपक्रम, वर्मी कंपोस्ट सारखे पर्यावरणपूरक प्रकल्प आणि मनरेगा अंतर्गत जलसंधारणाचे काम या सगळ्या गोष्टी हरणखुरीला इतरांसाठी आदर्श बनवतात. प्रशासन आणि जनतेमधील समन्वयाचा हा उत्तम नमुना आहे. आम्ही प्रशासनाकडून अशा गावांना पुढील काळात अधिकाधिक सहकार्य करू, जेणेकरून ही विकास मूल्य जिल्हाभर पसरतील. हरणखुरीने ज्या पद्धतीनं स्वतःचं उदाहरण घडवलंय ते नक्कीच इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरेल. तसेच भुजगाव येथील सरपंच अर्जुन पावरा यांनी सांगितलं की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा दौरा म्हणजे आमच्यासाठी केवळ शासकीय पाहणी नव्हे, तर आमच्या कामगिरीवर पडलेली एक विश्वासाची मोहर आहे. गावकरी, महिला बचत गट, युवक आणि सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन गेल्या काही वर्षात गावाचा चेहरा मोहरा बदलवण्यासाठी अथक परिश्रम घेतलेत. सामूहिक वनहक्कातून मिळालेल्या जमिनींचा योग्य वापर, पर्यावरण संवर्धनासाठी केलेली वृक्ष लागवड, वर्मी कंपोस्ट सारखे शाश्वत प्रकल्प, मनरेगामार्फत जलसंधारण यासारख्या उपक्रमांमुळे आज हरणखुरीचा उल्लेख आदर्श गाव म्हणून होतोय. याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. प्रशासन आमच्या पाठीशी उभं राहिलं आणि ग्रामस्थांनीही सहभागाची भूमिका जबाबदारीने निभावली, यामुळेच हे शक्य झालं. आम्ही येत्या काळातही विकासाची ही चळवळ थांबवणार नाही.
आज अठरा आठ रोजी आम्ही धडगांव तालुक्यात भुजगाव या गावात भेट दिली असता आणि स्पेशली आम्हाला कलेक्टर मॅडमचे सांगण्याप्रमाणे की या गावात तुम्हाला भेट द्यायचेच आहे, कारण की आपला धाडगावमध्ये सर्वात आदर्श गाव म्हणून काम करत आहेत. तिथले लोकप्रतिनिधी असो किंवा पब्लिक आपले जनता असो, ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात. तर हे सगळे बघायला आणि त्यांना अजून कशा प्रकारची मदत करता येईल हे सगळे गोष्टीची नियोजन करायला आम्ही इथे आलेलो आहोत. या ठिकाणी येऊन आम्हाला एक खूप चांगली संधी मिळाली बघायला. आम्ही इथे त्यांनी वर्मी कंपोस्ट तयार केलेला आहे. मग त्याच्यानंतर आम्ही बघितलं की मोठे मोठे जे नाले आहेत त्यांना एक चांगला लोकसहभागातून आणि मनरेगाच्या फंडचा वापर करून खोलीकरणसुद्धा करण्यात आलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी पाणी साठवून होत आहे आणि त्याचा एक ट्यूबवेल आणि बोरवेलमध्ये सुद्धा ग्राउंड वॉटर रिचार्जचा फायदासुद्धा होत आहे. याशिवाय बचत गटसुद्धा भरपूर इथे कार्यरत आहेत आणि यांच्या राईस मिल, दा दाल मिल आणि अशा प्रकारचे वेगवेगळे बचत गट बघूनसुद्धा आम्हाला खूप छान वाटलं की अजून आपल्याला बचत गट मार्फत काय करता येईल. तर आम्ही यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आपले आंबापासून किंवा सीताफळपासून अजून बचत गट तयार करा आणि आम्ही प्रयत्न करणार आहोत की याला जास्तीत जास्त एक मार्केट मिळाला पाहिजे, एक बाजार मिळाला पाहिजे आणि आपण प्रयत्न करू की मोठे मोठे ठिकाणपर्यंत हे सगळे बाजारपर्यंत पोचले पाहिजे. याच्याशिवाय आम्ही अंगणवाडीची सुद्धा पाहणी केली आणि आता आम्ही ग्रामपंचायत कार्यालय आलेलो आहोत. तर सगळे ठिकाणी पूर्ण गावात खूप चांगला काम चालू आहे. जलजीवन मिशनचा असो किंवा पी एम आवास योजनाचे काम असो, ते सुद्धा खूप चांगल्याप्रमाणे चालू झालेले आहेत. एक सर्वात कौतुकास्पद बाब अशा आहे की सी एफ आरमधले जे एरिया आहेत त्याच्यात खूप चांगलं काम झालेलं आहे. बांबूचा एक मोठ्या प्रमाणे आता काम करणार आहेत या गावातले सरपंच आणि उपसरपंच सर्व मिळून आणि बांबूचा आपल्याला एक चांगला मार्केटसुद्धा डेव्हलप करू शकतो. बा बांबूला विकून ग्रामपंचायतीचा एक मोठा उत्पन्नसुद्धा वाढवू होणार आहे, वाढ होणार आहे. तर हे सगळे गोष्टी बघून आम्हाला खूप या गावाबद्दल एक छान वाटलं की इतका छान काम करत आहेत, इतकं चांगलं काम करत आहेत आणि शासनाकडून कोणत्याही प्रकारचे लाभ किंवा योजनाचा लाभ आम्ही जे काही शक्य असेल तर आम्ही शंभर टक्के देऊ आणि आम्ही विश्वास आम्हाला विश्वास आहे की येत्या समृद्धी महाराष्ट्र समृ समृद्ध ग्रामपंचायत अभियानमध्ये सुद्धा एक चांगले यांचा पार्टिसिपेशन राहणार आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, अक्कलकुवा.